कलेक्टर साहेब ऑफिस समोर उपोषण चालू आहे, तुम्ही त्यांना भेटायला आलेले आहे, काय सांगणार आहे? हत्यामागे कोण असेल आणि जी निर्घृण हत्या झाली आहे शहरामध्ये, तुम्हाला वाटत नाही का कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, पोलीस प्रशासन कारवाई करीत नाही असे त्याची आईचं म्हणणं आहे?
नाही, आता कसं आहे की निर्घृण हत्या तर झालेलीच आहे आणि तो आईवडिलाचा एकटाच मुलगा होता आणि 4 बहिणी आहेत. आता तो कमवता मुलगा गेल्यानंतर यांच्यावरती काय परिस्थिती निर्माण झाली असेल याचा विचार न केलेला बरा आहे. तर तो विचार करता ज्याच्याकडून ही घटना घडलेली आहे आणि ती जातीवादी दृष्टिकोनातून घडलेली आहे. आता खरं म्हणजे त्या लोकांनी मला असं माहीत झालं की ज्यांनी ज्यांनी हा घटना घडून आणलेली आहे त्यांनी यांना त्या मुलाला जातीवादी शिवीगाळ देखील केलेली आहे, महार या नावाने त्याला संबोधलेलं आहे. तर आमचं असं मत आहे की त्या यांच्यावरती, ह्या कुटुंबावरती जो अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी, त्यांना योग्य असा न्याय मिळवून देण्यासाठी संबंधितावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याशिवाय त्यांना न्याय मिळणार नाही.
आपलं नाव?
Ramrao Dabhade, Republican Party of India Gavai गटाचा मी राष्ट्रीय कोषाध्यक्ष आहे.
आज तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसल्या, तुमच्या मुलाची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्या संदर्भामध्ये तुमच्या मुली पण सोबत आहे, काय सांगणार तुम्ही?
माझं नाव लताबाई परमानंद मोरे, त्याची आई बोलते. माझा मुलगा मला पाहिजे, मला एकच मुलगा होता, त्याच्याशिवाय आम्हाला काही आधार नव्हता. 4 मुली आहे, एक मुलगा होता माझा. आता त्याचं 5 तारखेला लग्न होतं, येणार आहे या 6 डिसेंबरच्या. मग आता माझा मुलाला काय करू मी? मला असं नवरा, मी, माझ्या 4 लेकी, कोण करणार कोण पाहणार? घर किरायचं आहे माझ्या आलं, पाणी बाहेरून घ्यावं लागतं मला. मला बीपी आहे, माझ्या पायाला हे असे दुःख झालेले आहे, याचं कोण करण, आम्हाला कोण सांभाळन? माझ्या नवरा थोडे डोक्यामध्ये फरक पडलेला आहे, ते सुद्धा इथं आले नाही आहे. फाशी पाहिजे, जसं माझा मुलगा मेला तसं त्यांना मारलं पाहिजे, तसं त्याला फाशी दिली पाहिजे.
बर बर जे तुमच्या मुलाने ज्यांनी मारलं त्याच्यामध्ये किती आरोपी अटक झालेले आहे, किती फरार आहे आतापर्यंत?
4 अटक झालेले, बाकी सगळे फरार झालेले. ते पूर्ण जेवढे होते त्यांनी सगळ्यांना गेम करून सनी गल्लीमध्ये आलेले. हा मार कुठे, याला आजच्या दिवसामध्ये मारून टाकलं
बरं, आई भांडणाचं कारण काय आहे? याच्या मूळ भांडण कशामुळे हत्या झाली तुमच्या?
त्याच्या ते मित्रांना काय ते झालं असं दोन शब्द आता भांडणं होत्याचे, चालत्याचे, कुठं कुठं पण भांडणंच होत्याचे. पण त्यांना असं म्हणून बोलवलं, भाऊ तुझं लग्न आहे, तुझ्या लग्नासाठी आपल्याला गोड व्हायचं आहे, तुझ्या लग्नामध्ये आम्हाला सहकार करायचे आहे. हे झालं आपल्याकडून भांडणं कोण झाले असेल, आम्ही माफी मागतो, असं म्हणून त्याला फोनावर बोलवून घेतलं आणि माझ्या मुलाला मारून टाकलं त्यांनी, एकदमच मारून टाकलं, डोक्यामध्ये बॅट मारून आणि चाकू मारून टाकले माझ्या मुलाला. खूप खूप लाल केली. माझा मुलगा खाली तुमचा तर चिंतावून पडला आणि माझ्या मुलाला कोणी धरलं नाही, कोणी पकडलं नाही. एवढं जेल समोर असून तर आम्हाला काय करायचं ते जेल? माझ्या मुलाला साथ नाही भेटली एवढ्या मोठ्या जेलाला. सगळे साऱ्या भारताचे लोक तिथं जेलमध्ये अटक करतात, फाशी देतात, हे देतात. माझ्या मुलासाठी काऊन त्यांना फाशी भेटून आली, काऊन सहकार करून आला? हे जेल काय कामाचं आहे? माझ्या मुलाला कोणी सहकार करत नाही तर माझं काहीच कामाचं नाही औरंगाबाद. या औरंगाबाद माझ्यासाठी काहीच कामाचं नाही.
बरं ते बरं तुम्ही त्या
मी कष्ट करून आणि माझ्या मुलाला मोठा केला.
पोलीस स्टेशनला तुम्ही गेलते का, ज्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला?
हो हो,
काय म्हणले पोलीस अधिकारी?
गेलो होतो आम्ही तिथं. माझ्या मुलाची बॉडी सुद्धा नेली होती तिथं. असं झाल्याच्या नंतर अधिकाराला बी सांगलं, अधिकार म्हणे तुमच्या नियमानं तुम्हाला नियम भेटेल म्हणे, सांगितलं होतं त्यांनी.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
असं कसं काय भेटू नाही राहिला मग? असं माझ्या मुलासाठी कसं कायच कोणी काहीच करू नाही. नुसते हवंच म्हणतात, हवंच म्हणतात नुसते. मग कधी म्हणेल मी? आता महिना व्हायला येत माझ्या मुलाला, आज 3 हप्ते होऊन गेलेत.
माझा मुलगा वापस द्यावा, नाही त्याला फाशी द्या.
माझा मुलगा मला वापस पाहिजे. जसे त्यांना केलं तसं माझ्या मुलाचं मला मुलगा वापस पाहिजे. आम्हाला कोण उद्या पोषण करणं, आम्हाला कोण पोषण म्हातारपणामध्ये? कसं काऊन मारला असून त्याने? पोलिसांना काय अधिकार नाही का त्यांना फाशी द्यायची? त्यांचा जर मुलगा मेला असता, कोणा एखादा साहेबाचा मुलगा मेला असता, एखाद्या कलेक्टरचा मुलगा मेला असता, एखाद्या फौजदाराचा मुलगा मेला असता, एखाद्या DSPचा मुलगा मेला असता, का त्या मुलगीला मारून टाकला असता दारोड्या माणसानं जवळ एखाद्या, तर त्याने त्याच्यासाठी काय नसतं केलं. आणि माझ्या मुलासाठी काऊन काही करत नाही ते? माझ्या मुलासाठी काऊन करत नाही ते? मला काय करायचंय? कलेक्टर आपण सुद्धा काय करायचंय? माझ्या मुलालाच कोणी काय करत नाही, या जेल सुद्धा काय करत नाही. मला काय करायचंय? माझा मुलगा मला पाहिजे.
त्या उपोषण चालू आहे, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या?
माझा भाऊ बबलू मोरे यांची हत्या हर्सुल मैदानाच्या ठिकाणी 2 डिसेंबर रोजी 4:30 वाजेच्या टायमात 15 ते 16 जणांनी मिळून त्याला रॅटनं, चाकूनं व बॅट घालू घालू मारलं, फार हाल केले त्याच्या जीवाचे. आम्ही चौघी बहिणी, माझी आई, माझे वडील. आज माझी आई 65 वर्षाची आहे, वडील 70 ते 75 वर्षाचे आहे. तो भाड्याच्या रूममध्ये राहत होता आणि हे माधुरचोदांनी त्याला बोलावून त्याच्या गोड बोलून त्याला बोलवलं, भाऊ इकडे तुझ्या संग काम आहे असं म्हणून बोलवलं आणि हा एकटा तिथं गेला आणि याने सर्वांनी मिळून त्याची फार हाल हाल करून मारलं त्याला. आम्हाला त्याचा न्याय हवे. आज माझ्या भावाला 21 दिवस झाले, 21 दिवस होऊन सुद्धा 2 ते 4 आरोपी अटक आहे. बाकीचे ते तिथे फुटेजमध्ये दिसत आहेत, ते फुटेजमध्ये दिसतो असताना सुद्धा पोलीस कर्मचाऱ्यांना आतापर्यंत त्यांना धरलं नाही, पकडलं नाही. मग हे कोण, आम्ही कोणाला न्याय मागावं? हे जर आतापर्यंत गुन्हेगार इकडे तिकडे फिरत आहे, माझ्या भावाला मारलं, फुटेजमध्ये दिसत आहे, व्हिडिओमध्ये दिसत आहे, मग त्याच्या घरी जायला पाहिजे पोलीस कर्मचाऱ्यांनी, त्याला पकडून आणायला पाहिजे. त्यांना त्या जे ते म्हणते ते स्वतः म्हणतात का आम्ही ना त्याला मारलं, आमचे 6 महिन्यापूर्वी भांडणं होते, 6 महिन्यापूर्वी भांडणं होते, तर मग त्यांचा हात तुटला का, एखाद्याचा पाय तुटेला आहे का, काय झालेलं आहे त्या मुलाला विचारायला पाहिजे पोलीस कर्मचाऱ्यांनी, त्याचा तो शोध घेतला पाहिजे. आणि माझ्या भावाचे 6 महिन्यापूर्वी भांडणं होतं, त्यांना गुन्हा दाखल केला का? त्यांना त्याच्यामध्ये ते काही हात पाय मोडला होता त्यांना, जेव्हा 6 महिन्याची भांडणं, आता आम्ही त्याला म्हणून मारलं म्हणतात, ते माझ्या भावाला जीवाशीच मारून टाकलं त्यांना. मग आम्हाला ते म्हणतात ना का आम्ही त्याला तो आम्हाला मारणार होता, हे करणार, मग 6 महिने पहिले त्यानं का मारलं नाही त्याला? 6 महिने पहिले त्यानं मारायला पाहिजे होतं ना, 6 महिने पहिले त्याचा हात पाय तोडायला पाहिजे, 6 महिने का मारलं नाही माझ्या भावाने त्यांना? ते आज काही पण म्हणतील, काही पण जोडतील, पण आम्हाला त्यांना फाशीच दिली पाहिजे असं म्हणणं आहे. आणि ते जर म्हणतात ना आम्ही त्याला मारलं, जेलात येऊन बसलो, असं जर गुन्ह्यामध्ये कायद्यामध्ये नियम असेल तर त्यांना सुद्धा आमच्याजवळ द्या, आम्ही त्याच्या गांडीत तोंडात मिरकूट भरतो आणि त्याला मारतो, आणि आम्ही पण जेलात जाऊन बसण्याची आमच्यामध्ये शक्ती आहे. ते नाही त्याला जर शिक्षा दिली तर ते हे गुन्हेगार असे जगामध्ये तर सगळ्यांना मारतील, हाणतील, लोकांना मार मारून टाकतील. माझा भाऊ आज 26 वर्षाचा होता, एका महिन्यापर्यंत त्याचं लग्न होतं, त्याच्या लग्नाची तारीख धरलेली होती आणि या माधुरचोदाने तिथं बोलावून माझ्या भावाची हत्या केली. हत्याही केली तर एकदम एखादं कोणी जनावराला सुद्धा मारणार नाही अशा प्रकारे माझ्या भावाला मारलं त्यांनी. माझ्या आरोप्यांना काय करायला पाहिजे? हे पब्लिकनं ठरवायला पाहिजेत, हे मीडियावाल्यांना ठरवायला पाहिजे, हे पोलीस कर्मचाऱ्याचं काम आहे का यांना कशी शिक्षा द्यायला पाहिजे आणि याच्या संग काय न्याय करायला पाहिजेत म्हणून. हे पोलिसांचं काम नाही का? आज माझ्या भावाला 21 दिवस झाले, त्याला तर फाशी लटकावायला पाहिजे होती, ते स्वतः मारून माझा भाऊ खाली पडलेला आहे आणि ते फुटेजमध्ये दिसत आहे. ते फुटेजमध्ये दिसताना ते चाकू, हातेरा, बॅट, रॉड घेऊन तिथं जागेवर उभे.
बरं, तुम्ही तपास करणाऱ्या अधिकाऱ्याकडे गेलते का तुम्ही?
आम्ही त्या अधिकाऱ्याकडे गेलो, आम्ही त्यांच्याकडे कोणते CP ऑफिसला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो. माझ्या भावाची आम्ही प्रेत घेऊन सुद्धा कलेक्टर ऑफिसला गेलो होतो, CP ऑफिसला गेलो होतो. तिथं त्यांनी आम्हाला सांगितलं का आम्ही त्यांना धरू, त्यांना तुम्हाला न्याय देऊ, बबलू मोरेला न्याय भेटल, तुम्हाला पाहू. आणि आज 21 दिवस झाले, फक्त जे जे पहिल्या दिवशी जे आरोपी पकडले तेच धरले, बाकीचे आजपर्यंत का धरले नाही?
तर काय त्याचं खुनाचं काय कारण आहे, कशामुळे त्याची हत्या झाली असं तुम्हाला वाटतं?
हा, त्या भडव्यानं खूप सांगितलं तिथं जाऊन की माझं त्याचे 6 महिने पहिले भांडण होतं म्हणून आज आम्ही भांडण काढलं म्हणे. मग 6 महिने पहिलेच भांडण होतं तर त्याला आताच काय आलं होतं हे भांडण नाही, इथं मास्टर प्लॅन केलेली त्यांना, प्लॅन करून माझ्या भावाला बोलवलं आणि त्यांना मारलं तिथं.
काय शिक्षा व्हायला पाहिजे आरोपीला?
आरोपीला फाशीच व्हायला पाहिजे, त्याला फाशीशिवाय दुसरी सजाच नाही पाहिजे. कारण की माझ्या भावाला त्याने दिवसा मारलं, सगळ्या पब्लिक समोर मारलं आणि मारून त्यांचं धाडीच किती म्हणा की ते तिथं उभे राहिले. तो मेल्याच्या नंतर सुद्धा ते उभे राहिले. लोक तर कधी भांडणं झाले तर लोक पळून जातात. ते गल्लीत आले, गल्लीत आल्याच्या नंतर मध्ये ते बबलू कुठे आहे, तो मारायचा कुठे, त्याचं मारायचा आज आम्ही गेम करणार आहे, असे मार मार म्हणून जर आम्हाला मारायला तर आज ते उद्या तर आम्हाला सुद्धा घरी येतील, आम्हाला पण मारतील. मग आम्ही हे मागण्या कोणाकडे मागायला जाईल? पोलीस कर्मचारी काय करताय? आज 21 दिवस झाले माझ्या भावाला भेटले, ते गुन्हेगार आज पळून गेले. फक्त 2 ते 3 जण धरून ठेवले, त्याला फाशी का दिली नाही? याला फाशी द्यायला पाहिजेत ना. ते फोटेजमध्ये दिसत आहे का? आम्ही सांगतो म्हणून नाही, पोलीस कर्मचाऱ्यांना फोटेज पाहून ती तपासणी करा, त्यांच्या घरी जा आणि त्याला फाशीलाच लटकावलं पाहिजे. त्याला जर फाशी नाही लटकवलं तर आम्ही इथं सर्वच जण इथंच थांबणार आहे आणि आमचा जीव जाईपर्यंत बी थांबणार आहे. आम्हाला न्यायच पाहिजे. आमच्या भावाचा काय गुन्हा होता, त्यानं काय गुन्हा केला होता ते आम्हाला दाखवायला पाहिजे. पोलीस कर्मचाऱ्याने बी आम्हाला सिद्ध करून दाखवा का त्याचा गुन्हा काय होता म्हणून, नाही तर त्याला फाशीची सजा द्या. तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही आणि आम्ही इथनं हटणार नाही.
चालेल.